जालन्यात मित्रासोबत पोहण्यास गेलेल्या दोन अल्पवयीन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू, घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. जालन्यात मित्रासोबत पोहायला गेलेल्या दोन अल्पवयीन मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. शहरातील वडारवाडी येथील खदानीमध्ये संभाजीनगर बस स्थानक परिसरातील चार मित्र पोहण्यासाठी गेले होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने त्यांच्यापैकी दोन जण पाण्यात बुडून दगावले आहेत. सिद्धार्थ हरबळे वय सोळा आणि जस्मित रेहान वय अठरा अशी मयत दोघांची नावे आहेत. पाण्यात पोहण्याचा आनंद घेण्यासाठी जालना शहरातील संभाजीनगर येथील चार मित्र वडारवाडी येथील खदानीमध्ये उतरले होते. यावेळी सिद्धार्थ आणि जस्मित या दोघांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडाले. आसपासच्या नागरिकांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत दोघांनाही बाहेर काढले, परंतु तोपर्यंत त्यांचा मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती स्थानिकांनी तातडीने तालुका जालना पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे.